हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ.
हां, बोला ताई, बोला ताई.
मी बेनीवरून अनुराधा पुंडे बोलते.
अच्छा, हां.
याच्या अगोदर पण मी केला होता एक अनुभव शेअर.
हो का? अच्छा. हां, हां.
हं. तर आता माझा अनुभव असा आहे की माझी म्हणजे मोठी मुलगी ना म्हणजे इंजिनिअरिंग करत आहे नाशिकला.
अरे वाह!
हं, म्हणजे मग याच्या अगोदर केला होता बघा.
हं.
मी एक एकटीच आहे, माझे पती नाहीत.
हां, हां.
म्हणजे हा काय काय त्यांना जाऊन आठ वर्षे झाले.
अरे बापरे! किती वर्ष झाले?
मुलगी मोठी सातवीला होती तेव्हाच गेले होते ते.
बापरे! एवढं मुलांना शिकवताय तुम्ही एकट्या?
हो, स्वामीचीच साथ आहे. मला खूप छान अनुभव आला स्वामीचा.
हां, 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 हां.
हं. आणि नंतर म्हणजे स्वामीला असं मी म्हटलं होतं त्यावेळेस नांदेडला असताना की मला कधी अक्कलकोटला न्याल स्वामी, आणि मला हा माझ्या बहिणीनं नेलं, शक्य झालं त्यावेळेस.
हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि आता असं म्हटलं होतं स्वामीला, म्हणजे त्यावेळेस बहिणीसोबत गेले त्यावेळेस मी म्हटलं होतं की स्वामी मी तुमच्या दारात झाडझूड करते, पुंजाना उचलते, माझ्यावर जो कर्जाचा डोंगर चढला आहे तो तुम्ही उतरवा.
हां, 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 हां.
आणि हा या एप्रिल महिन्यात आपल्या स्वामीची पुण्यतिथी असते ना,
बरोबर. हो, हो.
तर त्यावेळेस सात दिवस राहिले मी तिथं.
हां, हां.
आणि हा खूप चांगला अनुभव आला तिथून. ती एवढी सेवा करून घेतली स्वामीने. आणि दोन नंबरची जी मुलगी आहे तिचं सिंगिंगकडे जास्त लक्ष होतं, ती अभ्यास कधी जास्त करतच नव्हती.
हं. अच्छा. हां.
हा आणि मला असं वाटायचं की गाण्यामुळं काय होईल भविष्य पुढे.
हां, हां. <chuckles>
मला खूप टेन्शन होतं. असं मी म्हणायची देवा कसं होईल ते, हो आता लेकराला काही जास्त बोलता पण येत नाही ना.
बरोबर, बरोबर.
म्हणलं स्वामी तुम्हीच आहात. आणि तिनं गुरुवार केले, एकावन्न वेळा संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं आणि तिचा नंबर गव्हर्नमेंट कॉलेजला फूड टेक बी टेक साठी लागला.
हं. हां. बापरे! वाह! किती छान.
सीईटीचा रिझल्ट पण चांगला आला, बारावीचाही आला.
अरे वाह!
आणि तिचं ऑगस्ट पासून मग चालू झालं कॉलेज.
हां, हां, हां. किती छान बघा म्हणजे मुली पायावर उभ्या राहिल्या ना ताई, तर आपण जीवनातली अर्धी शर्यत जिंकलेलं असतं.
आणि हो हो ताई, मला तेच लेकरांचं म्हणजे ते तेवढीच साथ आहे की बा हिंमत तेवढीच आहे मला, बाकी काही नाही की लेकरं समोर जातात एवढीच हिंमत आहे आणि ते देवामुळेच शक्य आहे.
बरोबर. अगदी. अगदी, अगदी, अगदी.
हम्म.
किती मुलं आहेत तुम्हाला?
तीन मुली आहेत ताई.
अच्छा आणि मग तिसरी काय करते?
सध्या नववीला आहे.
अरे बापरे! ती पण मग छान पुढे जाणारच आता दोघी बहिणींचा तिला आदर्श आहे ना ताई.
हो ताई.
म्हणजे किती छोट्या मुली तुम्ही मोठ्या केल्या हो ताई एकटीने.
होत आहे आता काय नशिबापुढे काही इलाजच नाही.
कौतुक आहे ताई, कौतुक आहे तुमचं. खरंच तुम्हाला स्वामींची खूप मोठी साथ आहे.
हं. हो ताई, स्वामीमुळेच झालं आणि माझ्या पुतण्यानंच मला स्वामी सेवेत आणले.
हो का?
हं, माझा पुतण्या स्वामी सेवा करायचा. तो म्हणत होता की काकू तुम्ही स्वामी सेवेत या, तुमचा आत्मविश्वास खचला वगैरे.
हां, हां, हां.
मला स्वामी म्हणजे दत्त महाराजाचं आमच्या इथं पिढ्यानपिढ्या करतात. आमच्या इथं असं व्यसनी हे कोणी नाही. पण स्वामी सेवेत को- कोणी आलो नव्हतो आम्ही.
अरे वाह!
तोच मुलगा दिंडोरी म्हणजे नाशिकला शिक्षण घेतलं आणि दिंडोरीला वगैरे जायचं.
हां, हां.
आता पण बीडला राहतो तो. बरेच म्हणजे स्वामी सेवेचं सर्व काही करतो.
अरे वाह! मग तो पण शिकला असेल चांगला ना?
हं. हो, मग ते ते लेक्चरशिप करतोय कॉलेजला, बीड बीडला.
वाह, वाह, वाह! वाह, वाह! किती छान ताई.
हं, त्याचं हं एम टेक झालं, पी एच डी चालू आहे. म्हणजे सर्व हं, सर्व काही व्यवस्थित आहे.
बापरे! छान आहे, छान आहे ताई तुमचं सगळं.
हं, त्याच्यामुळं मी हं, त्याच्यामुळं आले. आणि माझं ना मग श्रावण महिन्यामध्ये एवढी म- मान पाठ दुखत होती की आता म्हणलं देवा काय तुझ्याशिवाय कोणीच नाही.
आई गं! हं.
हं, कारण असं वाटलं सिटी स्कॅन करावं लागते का काय, कानातून मुंग्या निघत होत्या, इतकं डोकं दुखत होतं.
अरे बापरे! हां.
हं. आणि पावसाळ्याचे दिवस शेतकऱ्याचे फार वाईट असतात. म्हणलं आता दवाखान्यात जाणं, नांदेडला नंबर पण लावायचं म्हणजे असं त्यांनी घेतला नाही नंबर.
हो, हो.
मी कॉल केला, त्या म्हणत होते की इथं या आणि हे करा, नंबर लावा.
अरे बापरे! हां.
हो. आणि इथून म्हणजे चांगलं दोन अडीचशे किलोमीटर नांदेड आहे.
बापरे!
म्हणलं आता देवा तूच आहे, तुझ्याशिवाय काही शक्य नाही. आणि मी संक्षिप्त गुरुचरित्र, अ, तारक मंत्र असं तीर्थ ठेवलं. आणि त्या खरं सांगते, मी साधी गोळी सुद्धा घेतली नाही.
हं.
ते अकरा म- वेळा हे म्हणजे मी म्हटलं पण नाही मग, कारण मला घरचं करून शेतात जावं लागायचं.
अय्या!
मी मोबाईल लावून ठेवायची, एकीकडे पूजा करायची आणि तारक मंत्र लावायची आणि संक्षिप्त गुरुचरित्र वा- वाचायची.
हां. हां, हां. हां, हां, हां.
हम्म. तर आणि तीर्थ ते डोक्यापासून मानापासून तेच <laughs> यायचं डोक्यावर टाकलेलं.
एवढं करायचं. बापरे!
आणि नाही जावं लागलं मला दवाखान्यात.
अरे वाह!
ते तेवढी स्वामीची कृपा.
मग तुम्ही शेती करता का काम म्हणजे?
हो ताई, माझी शेतीच आहे. माझे पती पण शेतीच करत होते. त्यांना कॅन्सर झाला नाही म्हणजे दोन तीन वर्ष होते ऑपरेशन वगैरे केल्यावर, पण नाही इलाज झाला.
हं. आई गं!
हम्म.
नाही पण काही नाही ताई, स्वामी आहेत पाठीशी. सगळं तुमचं छान होईल हां ताई.
हो ताई. हां.
हां, <unintelligible>
आणि ही महत् ही महत्वाची गोष्ट झाली. जसं म्हणजे मी नांदेडला दर्शन घेताना स्वामीला म्हटलं होतं, देवा तुमच्याशिवाय माझ्या लेकराला कुणी नाही.
हां, हां, हां.
आणि तिला पण असं स्वप्नात अ, एक साक्षात्कारच झाला की म्हणत होती की सकाळी मला पाच वाजता साई साईबाबा दिसले आणि म्हणत होते की ही देवी आहे, या देवीच्या पाया पड, नमस्कार कर.
हं. हं. हां, हां, हां,
हं, तर म्हणे आई मी वर पाहिलं तर ती देवी खूप उंच होती.
अरे!
असं हा ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असं काहीतरी असा हे चालू होता ध्वनी तिथं आणि धुपाचा वास येत होता असं.
हां, हां. अरे बापरे!
हा, सकाळी पाचलाच मला तिनं असं फोन केला, म्हणजे अ, स्वप्न पडलं म्हणत होती, उठल्याबरोबर फोन केला.
हां. हां, हां.
आणि ही जी छोटी आहे आता आम्ही ते विसरून गेलो होतो, कारण तिचं ती लागली होती म्हणजे कॉलेजला नंबर वगैरे लागला, या स्वप्नाकडे आम्हाला काहीच आठवण नव्हती.
हं. हां, हां, हां.
आणि हिचा नंबर लागायचा होता ना छोटीचा, तर अगोदरच ती म्हणत होती, आई मी इथून वहिनीच्या इथून आलो, आमच्या शेजारचं भावकीतलं घर आहे.
हां. हां, हां, हां.
हं. म्हणत होती मी जयश्री वहिनीच्या इथं गेलो होतो तर त्यांनी मला फोटो दिला आणि फोटो घेऊन मी घरी आली.
अरे बापरे! हं.
त्या म्हणत होत्या की देवीचा फोटो आहे घेऊन जा.
हां, हां. हां, हां, हां.
मी फोटो घेऊन घरी आली आणि घरी ठेवतो तर खूपच मोठी देवी झाली.
अरे बापरे!
आणि तिचं पण असं ती जर स्वप्न सांगत होती तर असं सेम टू सेम तिचं आणि मोठीचं सारखंच होतं.
ओह!
हं. आणि त्याच वेळेस मला असं वाटलं की नाही इकडे हिचं पण आता चांगलं होणार आहे, कॉलेज हिला पण चांगलं भेटणार आहे.
होणारच. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
आणि हं, मिळाले ताई तिला गव्हर्नमेंट कॉलेज.
वाह, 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 वाह! किती छान ताई.
हं, हं,
हे सेवेचं फळ मिळतच. मनापासून केलं पाहिजे.
हं. मनापासून म्हणजे काय ताई, स्वामीशिवाय कोणी दिसतच नाही.
हो ना?
हो ना, बा- बाकी
किती छान ताई, किती छान. मी शेअर करते हां ताई.
हो हो ताई, शेअर करा.
श्री स्वामी समर्थ.
आणि ताई हे जे म्हणतायत ना नामदेव महाराज जे माहूर जवळच इथे आमचं गाव, मला त्यांचा ना मला इथून न समजेनासं झालं, त्यांनी जे सांगतात ना रामराव महाराज, मला त्यांचा फोन नंबर पाठवाल का या नंबर म्हणजे?
हो, हो, हो. हां. हां. हां, मला मेसेज करा. मी पाठवते. हां.
बरं बरं, खूप छान आहे ताई तुमचं कार्य.
हां. श्री स्वामी समर्थ. <chuckles> स्वामी करून घेतात ताई, काही नाही होत.
हो ताई.
हां. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.